ड्रग्ज विक्रीसाठी पुणे शहरातील सर्वात मोठे आणि सहजतेने उपलब्ध असलेले ठिकाण म्हणजे पुण्यातील वाढलेले पब व हुक्का पार्लर. तसेच इतर राज्यातील विद्यार्थी आणि IT नोकरदार हे ड्रग्ज रॅकेटवाल्यांचे मुख्य गिराईक आहेत. पबमध्ये व हुक्का पार्लरमध्ये ड्रग्जचे वितरण सहजतेने होत असल्यामुळे पब मालकांना सह आरोपी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी पुणे शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. पुणे हे खरं तर शिक्षणाचं माहेरघर, पण आता ते MD ड्रग्जचे आंतरराष्ट्रीय हब तयार झाले आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरील विद्यार्थी पुण्यात शिक्षण घेत आहेत. त्यांना डोळ्यासमोर ठेवून पुण्यात ड्रग्जची निर्मिती होते का असे वाटू लागले आहे. त्या विद्यार्थ्यांसोबत महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी ड्रग्जच्या विळख्यात अडकू लागले आहेत. ललित पाटील प्रकरण अजूनही ताजे असताना पुणे शहरात 1850 किलो MD drugs आणि पुण्यातून देशाची राजधानी दिल्ली येथे पाठवलेले 970 किलो ड्रग्ज सापडले आहे. आणखीन किती राज्यांमध्ये पुण्यात तयार झालेले ड्रग्ज पाठवले आहे हे लवकरच कळेल. आता पकडलेल्या ड्रग्जची किंमत जवळपास 4000 कोटींपेक्षा जास्त आहे. ही भारतातील सर्वात मोठी कारवाई आहे, हीच का मोदी साहेबांची गॅरंटी, असा प्रश्न शिवसेनेचे शहराध्यक्ष संजय मोरे आणि गजानन थरकुडे यांनी केला आहे. खरं तर पुणे पोलीस आयुक्तांचं आणि पोलीस बांधवांचं या कामगिरीबद्दल अभिनंदन करायला हवे, परंतु यामध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणे आवश्यक वाटते. या सर्व प्रकरणांमध्ये पालकमंत्री म्हणून अजितदादांचा वचक राहिलेला नाही असं प्रकर्षानं जाणवत असल्याचं ते म्हणाले. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याला पर्यावरण मंत्री आहे की नाही हे शोधावं लागेल. कारखान्यांमध्ये काय उत्पादन होत आहे आणि या कारखान्यांमधील रासायनिक सांडपाणी नदीमध्ये आणि धरणांमध्ये सोडले जाते, त्यामुळे नदी प्रदूषण रोजचंच वाढत आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नाव बदलून महाराष्ट्र ड्रग्ज वितरण मंडळ करावे असे म्हणावे लागेल. पालकमंत्री अजितदादा पुण्यात आल्यानंतर त्यांना भेटून नाहीतर गाडी अडवून याबाबत शिवसेनेच्या वतीने आम्ही नक्कीच विचारणा करणार असल्याचं मोरे यांनी म्हटलं आहे.
पुणे हे खरं विद्येचं माहेरघर आहे, पण ते आता आंतरराष्ट्रीय दर्जाचं अंमली पदार्थाचं हब तयार झालं की काय अशी या ठिकाणी भीती वाटू लागली आहे. पालकमंत्र्यांचं पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष असं वाटतंय, कारण पुण्याजवळच्या MIDCच्या कुरकुंभमध्ये हे ड्रग्जचे 3-3 कारखाने या ठिकाणी सापडत आहेत आणि ह्याचं रॅकेट एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलंय की पुण्यात येणारा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतोय आणि त्याच्यासाठीच की काय ही अंमली पदार्थ तयार केली जात आहेत. आणि पुण्यातले आणि महाराष्ट्रातले आपल्या राज्यातले विद्यार्थी ह्या विद्यार्थ्यांच्या नादाला लागून तेही या विळख्यात अडकतात की काय अशी भीती या पुणे शहरामध्ये आता वाटू लागलेली आहे. कुरकुंभमधले कारखाने आणि त्यांना दिलेले प्लॉट हे याचं उत्पादन वेगळ्या प्रकारच्या कारणासाठी त्यांना परवानगी दिली होती, परंतु ते अवैध मार्गाचा अवलंब करून ड्रग्जचं रॅकेट, ड्रग्जचं उत्पादन MD ड्रग्जचं उत्पादन या ठिकाणी घेऊ लागलेत आणि 1830 किलो एक दिवशी सापडतंय. आज देशाच्या राजधानीमध्ये 970 किलो सापडतंय आणि हे रॅकेट चालवणारा आंतरराष्ट्रीय दर्जाचा गुन्हेगार नेपाळ मार्गे कुवेतला पळून जातोय. असं या देशात वारंवार का घडतं? मोठ्या प्रकारचे गुन्हे करायचे आणि परदेशात पळून जायचं, ही आपल्या देशातल्या राज्यकर्त्यांची त्यांना सूट आहे की काय, अशी भीती या ठिकाणी वाटते. म्हणून कुरकुंभमधल्या कारखान्यावर अंकुश कोणाचाच नाहीये. खरं तर प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा अंकुश त्यांच्यावर पाहिजे होता की या सांडपाण्यातनं तिथलं धरण आणि नदी, भीमा नदी असेल आणि धरण असेल, हे दोन्ही पण प्रदूषित झाले. मग हे दर महिन्याला यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळांनी तिथं उत्पादन काय होते, कशा प्रकारे होते याचा अंकुश उद्योग मंत्र्याचा सुद्धा आणि त्याच्या खात्याचा सुद्धा पाहिजे. म्हणून आम्ही पालकमंत्र्यांना पुण्यामध्ये आल्यावर हा जाब विचारणार आहोत की तुमच्या सरकारचं नेमकं धोरण काय, तुमचे उद्योग मंत्री, पर्यावरण मंत्री काय करतायत, त्यांचा अंकुश नाही, गृह खातं काय करतंय? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याचा माहेर, विद्येचं माहेरघर हे लोप पावलं लावलं काय? आणि खरं तर या लोकांना, या ड्रग रॅकेटवाल्या लोकांना महत्वाचं गिराईक म्हणजे या पुणे शहरात फोफावलेले पब आणि हुक्का पार्लर या ठिकाणी सहज उपलब्ध होणारे गिराईक खिशातनं पुढे आणलं तरी सहज त्यारित्या त्यांना ते देऊ शकतात आणि हा व्यापार पुण्यातच मोठ्या प्रमाणात फोफावला गेलेला आहे. हे अटक केलेले गुन्हेगार यांच्याकडे मर्सिडीज गाड्या कुठून आल्या? जे गुन्हेगार आता 2 महिन्यापूर्वीच सुटून आले मकोकामधून आणि त्यांच्याकडे 2 महिन्यामध्ये मर्सिडीज गाड्यामध्ये फिरू लागलेत. तर ही फोफावलेली ही गुन्हेगारी, ही गुन्हेगारीला वाढीस लागण्याकरता हा ड्रग्जचा व्यापार फोफावलाय का? मग पुण्यातल्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचं की ह्या ड्रग्जच्या नादीला लागायचं? म्हणून या पुण्यातल्या पबवर, हुक्का पार्लरवर, मोठ्या मोठ्या रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या हॉटेल्सवर कारवाई होणे आवश्यक वाटतं. म्हणून याची पत्रकार परिषद घेतली आणि सरकारला आम्ही ह्या प्रकारचा जाब विचारतो. दादांची वेळ आता आम्ही तुमच्यासमोर म्हणणं मांडले, दादांच्या पीएनना फोन करू आणि त्यांना या बाबतीत आम्ही विनंती करू की दादांची वेळ घेऊन द्या. परंतु तत्पूर्वी आपल्याला सामोरं जाण्याच्या अगोदर आम्ही महाराष्ट्र राज्याचे सचिव असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनाही पत्राद्वारे या सर्व कारणी मीमांसा विचारणा केलेली आहे. त्यांच्यापर्यंत हे पत्र पोहोचवलेले आहे मेलद्वारे. दादांच्या पीएनना फोन करून उद्या दादा येतील, परवा येतील, ज्यावेळी पहिल्यांदा येतील त्यावेळी आम्ही दादांची भेट घेऊ. भेट दिली नाही तर दादांची गाडी अडवून या बाबतीत आम्ही चर्चा करू.